श्री स्वामी समर्थ. तर मी priyanka आणि तुम्हाला खूप काही असं सांगायचं आहे स्वामींबद्दल. खूप जणांना माहीतच आहे, पण मला अनुभव येतच असतात आणि मोटिवेशनल पॉझिटिव्ह काहीतरी विचार तुमच्यासमोर मी मांडणार आहे. श्री स्वामी समर्थ आपल्याला स्वामी महाराज काय म्हणत असतात सांगा बघू. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे विचार आहेत की नाही? त्यांचे विचार इतके छान आपल्या जीवनच बदलून टाकतात. श्री स्वामी समर्थ महाराज आजही आपल्यासोबत आहे. त्यांच्या अस्तित्वात प्रचिती आजही आपल्याला येत असते. ज्यांचे स्वामीवर नित्यांत श्रद्धा आणि भक्ती आहे की नाही, त्यांना श्री स्वामी समर्थांचा साक्षात्कार किंवा अनुभव छान मिळतो. कारण स्वामी आपल्याला सोडून गेलेच नाही, ते आपल्यामध्येच आहे. म्हणून तर त्यांनी समाधी घेण्या अगोदर काही क्षण असे म्हटले होते, अरे आ, मी मेलेले नाही, मेलेलो नाही, मी जाणारही नाही, मी सदैव तुमच्याजवळच राहील. माणसांची इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण होतात तेव्हा लोभ. धैर्य ठेवा तर आयुष्यातील सर्व लढाया जिंकू शकाल. अगदी आपल्या स्वकीय विरुद्धात सुद्धा. फक्त आपल्याला परमेश्वरावर विश्वास ठेवा, जसा अर्जुनाने कृष्णावर ठेवला होता की नाही. श्री स्वामी समर्थ उपदेश असे आहेत. श्री स्वामी समर्थांचे विचार हे विचारच पॉझिटिव्ह आहे. बघा किती छान छान विचार असे आहेत स्वामींचे. तुम्हाला मी एक सांगते, आपली पदवी किंवा आपला पैसा जेवढा आपण कमवतो, त्या कमवणाऱ्या जो कमवतो पैसा त्याच्यामुळे आपण अहंकार दुसऱ्याबरोबर करतो, गर्विष्ठ होतो, घमंड होतो. तर खरंच सांगते, तसं काही करू नका. तुमच्या मेहनतीचा पैसा आहे बरोबर, पण कधी समोरच्याला कमी लेखू नका किंवा तुझ्याकडे हे, माझ्याकडे एवढं आहे तर तुझ्याकडे तेवढं नाही आहे, तर हे कधी समोरच्या व्यक्तीला जाणीव करून देऊ नका. काय असतं मध्ये, जीवन एकदाच येतं, बरोबर की नाही? तर जीवनात आपल्याला मोठं व्हायचं असेल ना, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सांभाळाव्याच लागणार आहे आणि पुढे जावं लागणार आहे. आपले पाय कधी पण जमिनीवरच असायला पाहिजेत. भले मोठी पदवी असणारा माणूस असो नाही तर छोटी पदवी असणारा, पण माणसाने माणसाची किंमत राखलीच पाहिजे, बरोबर? तर जीवनात जे स्वामींचे विचार आहेत ना, ते खूप आपलं जीवन बदलून टाकणारे आहेत. जर तुम्हाला हा माझा पूजेचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. नेक्स्ट व्हिडिओ पण असंच काहीतरी असणार तुमच्यासाठी खास. चला तर मग बाय बाय.